Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार शहरातील बंधारहट्टी परिसरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली. काही घरांची पत्रे उडाले आहेत तर काही घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. झालेल्या नुकसानामुळे अनेक कुटुंब उघड्यावर आले आहेत. संसार उपयोगी वस्तू नष्ट झाल्याने आदिवासी बांधवांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. आज दिनांक 17 मे शनिवार रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या संपूर्ण परिसराची पाहणी केली. घरांची पडझड झालेल्या आदिवासी बांधवांशी त्यांनी चर्चा केली. लवकरच संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करून भरपाई मिळवून देण्यासंदर्भात आश्वासन त्यांनी पीडित नागरिकांना दिले आहे. याच प्रसंगी घरकुलाचा लाभ घेण्याचे देखील आवाहन त्यांनी आदिवासी बांधवांना केले आहे. नागरिकांनी यावेळी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या.
ताई.
दादा, रांधता रांधता ना इबाग तिबाग पई गयात, पुरा पत्रा बी, घरमाना गोदडा बी, बट्टा नुकसान होई गया. म्हणजे असं कायच राहणार नाही. धान्य भरेलं तर धान्य सगळं वल्ल होई गया. असं काय आखवा?
काय नाही, काल ना पाणी होईल तेव्हा बडं नुकसान होईल दादा घरनं.
काय काय होय ना?
आई बडा पत्रा उडी गया, बडा घरना नुकसान होई जायले. बडा अनाज पिनाज बडा बडा खराब होई, बडा नुकसान होई जायले. सेवाला नाही, जागा नाही, काय नाही, पुरा होई जायले.
साहेब.
रोल.
15 आणि 16 मार्च मेला या ठिकाणी अवेळी पाऊस, त्याचबरोबर वादळ, या चक्रीवादळामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या घरावरचे पत्रे उडालेत, झाडं पडलीत. त्याच्यामुळे गावामध्ये झाडामुळे काही घरांवर पडल्यामुळे घरांचं नुकसान झालं आणि त्याचबरोबर बाकीच्या भागामध्ये भिंती पडल्यात. जे झोपडपट्ट्या होत्या त्या झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पत्रे उडून गेले, भिंती पडल्या आणि त्यांचं घरामधल्या वस्तू जे होत्या खाण्यापिण्याचे त्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. प्रामुख्यानं अडचण याच्यासाठी निर्माण जास्त झाल्या की रात्रीच्या वेळेस पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडला आणि वादळ वारं या सर्व गोष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये नुकसान झालेलं आहे. तर या झोपडपट्टींमध्ये आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली.
त्याचप्रमाणे तहसीलदारांना आणि त्या भागातल्या तलाठ्यांना आपण सर्वेचे आदेश दिले आहे, BDOंना आणि त्याचबरोबर CO नगरपालिका यांना आम्ही निश्चितपणानं सर्वे करून सर्वांना मदत कशी करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहेत. मागच्या काळामध्ये आम्ही शबरीमधून घरं द्यायचा जो निर्णय घेतला, त्याच्याबद्दल सुद्धा लवकरच त्याच्यामध्ये काही बसतील तर त्यांना त्याच्यामध्येही घरं देऊन त्यांना पुन्हा उभं करण्याचं काम निश्चितपणानं करू. निवासस्थानासाठी जर काही त्रासच होत असेल आता या पावसाच्या काळामध्ये, तर त्यांची व्यवस्था करण्याच्या बाबतीमध्ये कलेक्टर आणि COला आम्ही आदेश देऊ की जोपर्यंत त्यांची घरं बांधली जात नाही तोपर्यंत त्यांची निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी करावी. अशा पद्धतीचे निश्चितपणानं प्रयत्न केले जातील शासनाकडून आणि लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू.